नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जे शेतकरी बघत असेल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्याच्या रक्षणासाठी जी वस्तू आणलेली आहे त्याविषयीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण यावर्षी पाऊस भरपूर असल्यामुळे फवारणी शेती शेतीमध्ये कामं करण्यासाठी खूप अडचण जात आहे. शेतामध्ये खूप चिखल आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सोयाबीन हे खूप मांडीपर्यंत वाढलेलं आहे, उंच वाढलेलं आहे आणि त्या सोयाबीनमध्ये फवारणी करणं खूप कठीण चाललेलं आहे. खालचं जमिनीवरचं काही दिसत नाही. प्रकारे जर तुमचं सोयाबीन मांडीपर्यंत आहे आणि फवारणी मारायला अडचण जात आहे तर तुमच्या पायामध्ये लाँग गम बूट असणं जरुरी आहे, ज्याच्यामुळे तुमच्या जीवाचं रक्षण होणार आहे. जमिनीवरचे प्राणी म्हणजे साप, विंचू किंवा इतर हिंसक प्राणी जे आहे ते शेतकऱ्यांना इजा पोहोचवू शकते. अशा परिस्थितीमध्ये मग शेतकऱ्यांसाठी काय आहे तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांच्या सेफ्टीसाठी म्हणजे जीवासाठी जबरदस्त क्वालिटीचे शूज उपलब्ध करून दिलेले आहे. बघू शकता तुम्ही, हे सात नंबर, आठ नंबर, नऊ नंबर अशा पद्धतीने आपण शूज उपलब्ध करून दिलेले आहे. हा थोडासा म्हणजे याची क्वालिटी जबरदस्त असल्यामुळे हा थोडासा महागात पडतोय, परंतु उपलब्ध आहे. सर्व प्रकारचे शूज आपल्याला लेडीज असो जेंट्स असो सगळ्यांसाठी हा उपयोगात आहे, कारण शेतीचे कामं आता खूप अडचणीचे चालले आहे, मजूर मिळत नाही, अशातच मालकाला सर्वात जास्त काम करावं लागतोय. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. क्वालिटीचा आहे हा, प्लास्टिक व्हर्जिन मटेरियल पासून तयार केलेला आहे. एवढा मऊ आहे, सॉफ्ट आहे. खालचं सुद्धा हे या प्रकारे तुम्हाला दिसत आहे. वरच्या बाजूला हा गंबूट आहे, इथून इथपर्यंत गुडघ्यापर्यंत आणि तिथून वरती तिथून वरती मांडीपर्यंत हा कपडा आहे प्लास्टिकचा, प्लास्टिक व्हर्जिन मटेरियल पासून, म्हणजे रेनकोटपेक्षा पण भारी कपडा आहे. आणि आतमधून एक सुती कपडा टाईप आहे, जे कॉटनच्या कपड्यासारखा तुम्ही बघू शकता. या पद्धतीचा हा बूट आहे. हा बूट फवारणीसाठी एक उत्तम आहे. सोयाबीनमध्ये जमिनीवर काही दिसत नाही, अशा परिस्थितीमध्ये शेतकरी भीतीचं वातावरण आहे, कारण भरपूर साऱ्या ठिकाणी या घटना झालेल्या आहे. जसं माणगाव साईडला घटना झालेली आहे आणि त्याला काय म्हणतो दा रेल्वे धामणगाव तिथले शेतकरी इथं येऊन आपल्या घरी येऊन हे गमबूट वापरत आहे, घेऊन जात आहे वापरण्यासाठी. तर बघा मित्रांनो, हा एकदम इझी आहे वापरण्यासाठी, फोल्डेबल आहे. या पद्धतीने तुम्ही याला लावू शकता. बघा, हा मांडीपर्यंत येतोय, एवढ्या दूरपर्यंत येतोय, इथून इथपर्यंत हा कपडा जबरदस्त आहे. खालच्या बाजूला गमबूट आहे. तुम्हाला हा सोयाबीनमध्ये फवारणी करण्यासाठी, चण्यामध्ये फवारणी करण्यासाठी, गव्हामध्ये पाणी देण्यासाठी, थंडीपासून सुद्धा तुमच्या पायाचं रक्षण होणार आहे. पायाला कुठल्याही प्रकारचं बघा इजा होत नाही. या पद्धतीने मोल्ड सुद्धा आहे, मोल्ड करता येते याला. इथं तुम्ही बेल्टला, तुमच्या बेल्टला असो की मग त्याला काय म्हणतो आपण हुकला असो पॅन्टच्या, या पद्धतीने तुम्हाला हँग करता येते, इथं लटकवता येते. बघा, म्हणजे पायाला कुठल्या प्रकारचा त्रास नाही, जबरदस्त आहे. याला कुठल्याही प्रकारचा संसर्ग म्हणजे सर्पदंश होत नाही, विंचूपासून किंवा कुठल्या इतर शेतातल्या हिंसक प्राण्यापासून आपल्या पायाचं रक्षण होणार आहे. म्हणून हा बूट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी अशा प्रकारचे बूट वापरून आपल्या जीवाचं रक्षण करायचं आहे, कारण जमिनीवर काही दिसत नाही, पायाला भेगा पडलेल्या राहतात. तुम्ही जे औषधे फवारतो ते तुमच्या पायावरती येणार आहे. आपण जर हा दोन्ही बूट या पद्धतीने जर लावले तर औषधी सुद्धा तुमच्या पायावर उडणार नाही. नेहमी नेहमी थोडी थोडी औषधी पायावर म्हणजे पायाला लागून इथं फोडे फुंशे सुद्धा येतात. सोयाबीनमध्ये पायाला असे चट्टेच्या चट्टे मोठे मोठे खांडकं पडते. अशा परिस्थितीमध्ये हा शूज तुमच्या जबरदस्त कामात येणार आहे. आता सगळीकडे हे शूज वापरत आहे लोक आणि आपल्या जीवाचं रक्षण करून घेत आहे. तर मित्रांनो बघा, या अशा प्रकारचा हा शूज आहे, मल्टीपर्पज शूज आहे. हा शूज दोन प्रकारच्या क्वालिटीमध्ये येते. ही एक क्वालिटी आहे आणि ही सुद्धा ब्ल्यू कलरची क्वालिटी आहे. हा थोडासा म्हणजे जाडीला मोठा असल्यामुळे हा थोडासा कॉस्टिंगला महाग जातोय, परंतु हा शूज सुद्धा आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. दोन्ही प्रकारचे बूट आहे. म्हणजे महाराष्ट्रात सर्वत्र आपण एस टी बस पार्सलने किंवा पोस्टाने संपूर्ण ठिकाणी पाठवतोय. तर स्क्रीनवर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. माझा मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven, Hinganghat, Wardha जिल्हा. आपल्याला फोन करा. इरा किड्स शाळेजवळ आपला हिंगणघाटला घरीच हे शॉप आहे, घरच्या घरूनच देतोय आपण. तर मित्रांनो एकदा नक्की व्हिजिट करा आणि आपल्या जीवाचं रक्षण करा. सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.